धर्मो रक्षती रक्षिता फेकून द्या आणि पर्यावरण रक्षती रक्षिता म्हणा. आता पर्यावरण तुम्ही रक्षण केलं ना, पर्यावरण तुम्हाला जगवेल उद्या, नाही तर तुम्ही मेलेला असाल.
बरोबर.
तुमच्या व्याख्यानं बिख्यानं ठोकायला तुम्ही जिवंत नसाल. हे सगळे आध्यात्मिक काय हे ध्यानात घ्या.
बरोबर.
आणि तुम्हाला हे जर करायचं असेल तर पहिलं आनंदी व्हा, पर्यावरण आनंदी ठेवा, पशु पक्षी वृक्षवल्ली डोंगर दर्या या सगळ्यांना आनंदी ठेवा आणि त्याचा आस्वाद घ्या, आनंद घ्या. हा स्वर्ग आहे. त्या उत्तर भारताच्या एका महात्म्यानं म्हणलेलं आहे, स्वर्ग यही है नरक यही है. अरे इथेच स्वर्ग आहे आणि इथेच नरक आहे. नाही गगन से दुरी पार. मूर्खा, कुठं गगनाच्या पलीकडे दूर आहे असा मूर्ख स्वर्ग नरक शोधत बसले तर तू मूर्ख आहेस म्हणतात. तो साधू बोलतो, खरं बोलतो, त्याचं कोणी मानायला तयार नाही. पण धर्म पाखंड्याने या स्वर्ग नरक या वाटा चोरांच्या असं ज्ञानदेवानी सांगून सुद्धा तुम्ही त्याचीच अजून लोकांना भीती घालत बसलाय. आणि भीती इथली घाला तुम्ही, उद्या जर हे तुम्ही पर्यावरण ठेवलं तर सुखानं जगणार नाही, तर तुम्ही मरणार, नरक करून टाकणार पृथ्वी, असं म्हणा ना आणि सुधरा ना.
बरोबर.
हां, संस्कार द्या ना, झाडं लावण्याचे, सगळे पाणी वाचवण्याचे, बांध घाला.